महायुतीची घडी विस्कटवण्याचा प्र-, विरोधकांचा प्रयत्न आहे. पंढरपुरातून सुधीर मुनगंटीवारांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिले. मंगेशकर परिवारावर टोकाचं वक्तव्य हे चुकीचं आहे. मुनगंटीवारांनी विजय वडेट्टीवार यांना देखील मंगेशकर कुटुंबियांवरील टीकेवरून सुनावलंय.
तीन पक्षामध्ये आलबेल असू नये असा प्रयत्न करणारे अनेक आहेत, पण आमच्या तीनही पक्षामध्ये आलबेल आहे, आमच्या तीनही पक्षामध्ये भाव आहे आणि तो एकच आहे, तो म्हणजे विश्वगौरव, देशगौरव, गरीबों के मसीहा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देशावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी एकत्र यायचं आहे. सत्ता आणि सत्य यामध्ये विकासाचं सत्य स्वीकारायचं आहे आणि या माध्यमातून आपण मदत केली पाहिजे. अजितदादा आता परवा तेच म्हणाले, असं करू नये. भारतरत्न ज्यांना आपण उपाधी दिली, ज्यांना महाराष्ट्र भूषण दिलं, त्यांच्याबद्दल जर तुमच्या मनात या अगोदर माहिती होती तर जेव्हा सरकार असताना तुमचं कारवाई करायला हवी होती. असं वक्तव्य करून ज्याचा काही पुरावा नाही, एका हा जी चूक झाली त्या चुकीचं काम करणाऱ्या डॉक्टरला शिक्षा झाली पाहिजे, पण त्या डॉक्टरच्या चुकीबद्दल त्या कुटुंबाला नाव बोटं ठेवणं हे काही योग्य नाही.